Audio Jungle.
नमस्कार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यंदा तिसऱ्यांदा लोकसभेसाठी निवडणूक लढवत आहेत. मात्र त्यांच्या या तिसऱ्या टर्म वेळीच ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. तेव्हा राजू शेट्टी यांना येणारी लोकसभा कितपत सोपी आहे हा प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात उमेदवार कोण आणि ते यंदा हॅट्रिक करणार का, हे दोन महत्त्वाचे मुद्दे बनलेत. डावी आघाडी, महायुती यांचं पाठबळ घेऊन दोनदा लोकसभेत पोहोचलेले शेट्टी आता काँग्रेस राष्ट्रवादीशी जवळीक साधताना दिसतात. आजवर ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांचीच मदत त्यावेळी त्यांना मिळणार असली तरी समीकरण त्यांना कितपत लाभदायक ठरेल याबाबत साशंकता आहे. सत्तेत असूनही दूध ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलेला लढा ही शेट्टींची जमेची बाजू. वस्त्रोद्योग, वारणा पाणी योजना यांसारखे काही मुद्दे त्यांना त्रासदायक ठरण्याची चिन्ह आहेत. शेट्टी यांच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार कोण हे निश्चित झालेलं नसलं तरी शिरोळचे आमदार उल्हास पाटील आणि शिवबंधन बांधलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धैर्यशील माने यांची नावं आघाडीवरती आहेत. त्यांच्या चळवळीतील नेतृत्व असलेले शेट्टी यांच्याशी सामना कसा होणार हा मुद्दा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघ राजू शेट्टी यांच्यामुळे चर्चेत आहे. ऊस दूध उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न हिरिरीनं चव्हाट्यावर आणण्यात शेट्टी यशस्वी ठरले. त्या आधारे त्यांनी जिल्हा परिषद ते लोकसभा असा राजकीय प्रवास केला. लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत त्यांनी डावे समाजवादी पक्षांशी साथ मिळवून दोनदा खासदार झालेल्या राष्ट्रवादीच्या निवेदिता माने यांना पराभूत केलं. गेल्यावेळी भाजप शिवसेना महायुतीतून काँग्रेसचे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांना पराभूत केलं होतं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे खासदार असूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कडवटपणे आव्हान देणाऱ्यांमध्ये शेट्टी आघाडीवर राहिले. यावेळी दोन्ही काँग्रेसनं शेट्टी यांच्या पाठीशी राहण्याचं ठरवलंय. शेतकरी हाच शेट्टी यांच्या राजकारणाचा मूलाधार राहिलाय. स्वाभाविकच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आवाज उठवणाऱ्या त्यांचं प्राधान्य राहिलं आहे. देशातील एकशे पंचवीसपेक्षा अधिक शेतकरी संघटनांचा नवी दिल्लीत भव्य मोर्चा काढून त्यांनी आपलं स्थान राष्ट्रीय पातळीपर्यंत उंचावलंय. हे करत असताना मतदारसंघातील मांड ढिली झाली नाही, मात्र विकास केल्याचा दावा कायम त्यांनी केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटी रुपयांचा फायदा थेट शेतकऱ्यांच्या पदरात पडलाय.
कोल्हापूर वैभववाडी रेल्वे, रेल्वे विद्युतीकरण, केंद्रीय मार्ग निधी योजनेतून मोठ्या प्रमाणात रस्ते, पूल, रेल्वे उड्डाणपूल यांची निर्मिती, क्षारपण जमीन सुधारणा कार्यक्रम, खेड्यांचं विद्युतीकरण अशी अनेक कामं केली आहेत. वस्त्रोद्योगाचं अनुदान मिळवून देण्यापासून त्याचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांचा दावा आहे. याचवेळी विरोधकांकडून मात्र शेट्टी हे विकास कामं करण्यात अपयशी ठरल्याची टीका केली जाते. मतदारसंघात शेतीच्या बरोबरीनं औद्योगिक विस्तार मोठा आहे, पण उद्योग आणि उद्योजकांना शेट्टी यांनी वाऱ्यावर सोडल्याचा आरोप त्यांच्यावरती होत आहे. गेली पंचवीस वर्ष शेतकरी, गोरगरीब, व्यापारी, कामगार, मजूर आदी वर्गांसाठी अविरत लढा दिला असल्याची जाणीव असल्यानं जनतेनं दोन वेळेला आपल्याला हक्काचा प्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवलंय. संसदेमध्ये सगळ्याच वर्गातील लोकांची प्रश्न मोठ्या पोटतिडकीनं मांडलेली आहेत. सत्ताधाऱ्यांवरती प्रहार करून त्यांच्यावरती वचक ठेवण्याचं काम केलंय. संसदेत मराठा, लिंगायत, धनगर, मुस्लिम समाजाचं आरक्षण, ऊस दर, दूध दर, कर्जमुक्ती, दुष्काळ, कामगार वर्ग, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या पेन्शन, वस्त्रोद्योग, गोरगरिबांना पेन्शन योजना, व्यापार, जी एस टी, नोटाबंदी विरोधात, महिला सबलीकरण, शिक्षण, नोकरी, सामाजिक प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी पाचशे चाळीस प्रश्न मांडलेत. जनहितासाठी काम केलं असल्यानं विजयाची चिंता नाही, असं खासदार.